त्र्यंबकेश्वर नाशिक येथे मला बोलण्याची संधी दिली आहे, त्याबद्दल मी खूप धन्यवाद मानते. सर्वप्रथम मी सांगू इच्छिते की माझं यश हे कशामुळे झालं आहे. मी महाराजांची सेवा करते, नित्य सेवा करते. जर एखादे बाळ, माझं नाव समृद्धी विलास पवार, मी आंबाळ्यातील हदगाव तालुक्यातील नांदेड जिल्ह्यातील मुलगी आहे. माझं राष्ट्रीय शूटिंग बॉल चॅम्पियनशिप येथे गोल्ड मेडल मिळालेलं आहे. हे सर्व महाराजांच्या कृपेनेच झालेलं आहे. मी रोज शिक्षणासाठी जे काही बाल विद्यार्थी आहेत आम्हाला बालसंस्कारमध्ये सांगतात, जे काही शिक्षण तुम्हाला जास्त लवकर प्राप्त करायचं असेल, म्हणजे समजलेली गोष्ट लवकरात आत्मसात करायची असेल तर गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, पद्मावरण स्तोत्र, सरस्वती स्तोत्र हे सगळं आपण वाचन केलं पाहिजे. या सर्वांमध्ये खूप मोठी शक्ती आहे. हे जर आपण रोज वाचन केलं ना तर खूप मोठी आपल्याला शक्ती महाराजांमधून आपल्याला प्राप्त होते. माझी नॅशनल शूटिंग बॉल चॅम्पियनशिप ही गाझियाबादमध्ये झाली. तेव्हा म्हणजे महाराष्ट्र 44 वर्षानंतर पहिल्यांदाच महाराष्ट्रानं गोल्ड मेडल पटकावलं आणि ते सुद्धा महाराजांच्या कृपेने. मी महाराजांची रोज सेवा करते, रोज आरतीला जाते. खरंच सेवेमध्ये खूप काही पॉवर आहे. जर आपण सेवा करत राहिलो ना फळ अगदी नक्कीच मिळणार फळ आपल्याला. तसंच मलाही फळ इथं मिळालेलं आहे. गाझियाबाद येथे आम्ही जेव्हा शूटिंग बॉल चॅम्पियनशिप होत होती तेव्हा आम्ही लगातार 7 सामने जिंकलो. म्हणजे महाराष्ट्रानं कधी न गोल्ड मेडल कधी जिंकलं नाही, पण या वर्षीच जेव्हा मी गेलो त्याच वर्षी लगातार 7ही सामने महाराष्ट्रानं जिंकले होते. हे खरंच एक नाविन्यपूर्ण गोष्ट आहे आणि खरंच महाराजांना मी खरंच अभिवादन करते, धन्यवाद मानते की त्यांनी माझ्या पाठीशी आहेत. महाराज हे सगळ्या सेवाकरांच्या पाठीशी आहेत. त्यांचं ते वाक्य भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे खरंच एक अद्भुत आहे. यावरून आपण खूप काही करू शकतो. जर महाराजांची नित्यनियमाने सेवा 11 माळी 3 अध्याय रोज करत राहिलो तर खूप काही यश आपल्याला मिळते. आपल्याला कुठेच अडचणी निर्माण होत नाहीत. महाराज आपल्या सदैव पाठीशी आहेत. फक्त त्यांची नित्यनियमाने सेवा केली पाहिजे, अर्चना केली पाहिजे. आणि धन्यवाद.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज, पिठले महाराज, ब्रह्मीभूत मोरे दादा, श्रद्धास्थान असलेले परमपूज्य गुरुमाऊली आदरणीय चंद्रकांत दादा यांना त्रिवार मुजरा, जमलेल्या भाविक भक्तांना श्री स्वामी समर्थ.
खूप मोठा दिवस आहे, आपण मासिक सभेला आलेला आहात. दर महिन्याला आपण येणं गरजेचं आहे. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात कोणत्याही शनिवारी आपण येणं गरजेचं आहे. त्याचं कारण पण परमपूज्य गुरुमाऊली सांगू शकतात. वेगवेगळ्या विषयांवरती मार्गदर्शन तुम्हाला या मार्गातनं मिळतं. आरोग्यावरती पण तितकंच महत्त्वाचं आहे. आरोग्य शिबिरं सुद्धा आयोजित केलेले असतात महाराष्ट्रभर. त्या आरोग्य शिबिराचा पण आपण लाभ घ्यायचा आहे. इथे सुद्धा डॉक्टर असतात गुरुपीठामध्ये, तुम्ही कधी पण आला तर चेकअप करू शकता. त्याच्यानंतर आपलं पंचकर्म हॉस्पिटल आहे. पंचकर्म आपण प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. पंचकर्म ज्यांना प्रत्येकाने पंचकर्म करावं, त्याला काही वयाचं बंधन नाहीये. कोणी पण पंचकर्म करू शकतं, जेणेकरून आपल्याला भविष्यात मोठ्या आजारांना सामोरं जायचं काम पडणार नाही. त्यासाठी आपण पंचकर्म करू शकता. बाहेर खूप खर्च येतो, आपल्याकडे खूप कमी खर्चामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यानंतर आता बस्ती शिबिर चालू आहे 18 नोव्हेंबर ते 31 जानेवारीपर्यंत. याच्यामध्ये संधिवात, आमवात आहे, शुगर आहे, हृदयविकार आहे, आम्लपित्त, मूळव्याध, त्याच्यानंतर पचनाचे विकार, स्त्रियांचे सर्व विकार जसं PCOD, PCOS. आज 10-12 वर्षाच्या मुलींना सुद्धा PCOD, PCOS हे होऊ लागलेलं आहे. तर हे दमा आहे, त्याच्यानंतर पक्षाघात आहे, त्वचा विकार आहे, मानसिक विकार आहे, वंध्यत्व आहे, स्थूलपणा आहे. या सगळ्या आजारांवरती सध्या बस्ती शिबिर चालू आहे. त्या शिबिराचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर आज लहान मुलं आहे, लहान मुलांना सुवर्ण बिंदू जे आहे प्राशन, आज जर शहरामध्ये तुम्ही गेलात तर डॉक्टर पुष्य नक्षत्राला शिबिर आयोजित करतात. 2 गुणचे 150-200 रुपये तुमच्याकडनं घेतात पुणे मुंबईमध्ये. आपल्या मार्गामध्ये ओरिजिनल सुवर्ण बिंदू आहे, आज आपण फ्री देतो आहे. आणि पुष्य नक्षत्राला द्यायचं तर तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता, कमी किंमत त्याची उपलब्ध आहे. ते आपल्या मुलांसाठी, नातवांसाठी तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. व्यसनाधीनता वाढलेली आहे, तर त्यासाठी व्यसनमुक्ती काढा सुद्धा आपल्या मार्गामध्ये उपलब्ध आहे. त्याचे पण खूप छान रिझल्ट आहे. ज्यांनी ज्यांनी हे काढे नेलेले आहे व्यसनमुक्तीचे, तर त्यांचे व्यसन सुटलेले आहे आणि ते लोक येऊन परत परत ते व्यसनमुक्तीचा काढा घेऊन जात आहे.
आरतीची वेळ झालेली, सर्वांनी जागेवर रांगेमध्ये हात जोडून उभं राहायचंय, टाळ्या वाजवायच्या नाही.
म्हणून व्यसनासाठी पण तो काढा उपलब्ध आहे.
आपले मोबाईल स्विच ऑफ ठेवा, सायलेंट करून ठेवा.
सांगण्यासारखं खूप काही आहे, वेळेचं बंधन पाळलं गेलं पाहिजे.
लहान मुलांना आपल्या जवळ घ्यायचे, आपण कोणाला कोणी प्रदक्षिणा मारायच्या नाही.
झालेली सेवा महाराज माऊलींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या महानैवेद्य आरतीला आता प्रारंभ होत आहे. सर्वांनी उभं राहून हात जोडून उभं राहायचं. उभे राहा सर्वजण.